G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या दिवशी rotary club of Karjat city यांच्या वतीनं कर्जत शहरामध्ये प्लॅस्टिक हद्दपार करण्यासाठी एक मोहीम राबवली गेली. सर्व चहाच्या टपऱ्यांमध्ये, हॉटेलमध्ये सर्रास प्लॅस्टिकच्या कपामध्ये चहा दिला जातो. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. एवढेच नव्हे तर पर्यावरणाला देखील या प्लॅस्टिकमुळे धोका निर्माण झाला आहे. यावर रोटरी क्लबने या ठिकाणी अभिनव उपक्रम राबवला. पाहूया काय आहे उपक्रम. प्रत्येकाच्या जीवनाची सुरुवात रोज सकाळी आपण जर पाहिलं तर चहाने सुरुवात होते आणि चहा एक विशेष असं पेय आहे की जी प्रत्येकाला प्यावंसंच वाटतं आणि त्याचा आरोग्याशी खूप मोठा जवळचा संबंध असतो. आपण जर पाहिलं तर आज जर प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर चहाच्या स्टॉलवर, टपरीवर प्लॅस्टिक कपाचा वापर केला जातो आणि आपण जर पाहिले तर संशोधनामध्ये हा प्लॅस्टिक कपातून देणारा चहा खऱ्या अर्थानं नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर समस्या निर्माण झाली आहे. आपण आज या ठिकाणी कर्जतमध्ये आहोत. आज प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कर्जत येथील rotary club of Karjat city आणि नगरसेविका मोनाली ओंकार तोटे यांच्या पुढाकारातून सर्व जे काही कर्जत शहरातील चहा विक्रेते आहेत त्यांना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काचेचे चहा या ठिकाणी काचेचे कप देण्यात आलेले आहेत. त्याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी हे नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी हा सामाजिक उपक्रम रोटरी क्लबने राबवला आहे. आपण जर पाहिलं तर rotary club of Karjat city ही सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवते आणि आज नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी राबवला आहे. प्लॅस्टिक निर्मूलनासाठी कर्जत शहरामध्ये रोटरी क्लबने हा पुढाकार घेतला आहे. हा उपक्रम काय आहे, आपण या ठिकाणी हे क्लबचे जे सदस्य आहेत किंवा अध्यक्ष आहेत सर्वांशी चर्चा करूया. काय नेमका उपक्रम रोटरी क्लबने या ठिकाणी आज राबवलेला आहे?
आज rotary club of Karjat city, सर्व सामाजिक संघटना कर्जत आणि कर्जत नगरपंचायत तथा नगरसेविका सौ मोनालीताई ओंकार तोटे यांच्या सौजन्यानं या ठिकाणी हा एक सामाजिक उपक्रम राबवला जातोय. हा उपक्रम असा आहे की कर्जत शहरामध्ये जे काही स्टॉलधारक आहेत चहाचे, जे चहा हॉटेलमध्ये चहा विकतात, त्यांच्यासाठी रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीने या ठिकाणी आम्ही काचेचा कप आपण त्यांना भेट म्हणून देत आहोत. याच्या मागचा प्रामाणिक हेतू आहे की आपण पाहतो की कर्जत शहराला एक वेगळी ओळख पर्यावरणाच्या बाबतीत, पर्यावरणपूरक शहर म्हणून एक वेगळी ओळख आपल्या शहराला निर्माण झालेली आहे आणि मग ही ओळख आपली पुढं टिकावी यासाठी प्लॅस्टिक निर्मूलन व्हावं. आपण जो चहा त्या प्लॅस्टिकच्या कपामध्ये पितो त्याने अनेक प्रदूषण होतं आणि म्हणून ते प्रदूषण टाळावं हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. याच्या मागचा महत्त्वाचा आणि दुसरा मोठा एक उद्देश असा आहे की ज्या प्लास्टिकच्या कपामध्ये आपण चहा पितो त्याच्यामधून जे आतून प्लास्टिकचं आवरण असतं त्याच्यामध्ये जेव्हा आपण गरम चहा पितो तेव्हा भविष्यामध्ये त्या त्याची प्रक्रिया होऊन आपल्या शरीरावर त्याचा घातक परिणाम होतो. कॅन्सरसारखा दुर्धर आजार त्याच्यातून होऊ शकतो आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीची आरोग्याची काळजी आपण घेण्यासाठी हे प्लास्टिकचे कप बंद करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही आज प्रातिनिधिक स्वरूपात चहाधारकांना या ठिकाणी दोन डझन काचेचे कप रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या माध्यमातून आम्ही भेट देत आहोत. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीनं की जेव्हा आपण चहा पिण्यासाठी या चहाच्या स्टॉलवर जाल तेव्हा तुम्ही कागदी कपामध्ये तिथं चहा पिऊ नका. हे जे काही काचेचे कप आम्ही भेट दिलेले आहेत किंवा तिथल्या चहाच्या दुकानाच्या कॅपॅसिटीनुसार ते आणखी कप तिथं विकत घेतील आणि फक्त आणि फक्त काचेच्या कपामध्येच तिथं चहा तुम्ही प्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि सगळ्या स्टॉलधारकांना देखील आम्ही विनंती करतो की तुम्ही आजपासून कसलाही प्लास्टिकचा कप चहाच्या दुकानामध्ये वापरू नका, अशा पद्धतीचं एक प्रामाणिक आवाहन आम्ही करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी अ, सलगर स- जे टी स्टॉल आहे त्याचे संचालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, तुम्हाला आजपासून या ठिकाणी हे काचेचे क्लब अ, कप दिलेले आहेत रोटरी क्लबने आणि यांनी, काय वाटतं त्याच्यावर?
आम्हाला rotary club of Karjat city यांनी काचेचे कप दिलेले आहे. हे कप आम्ही ग्राहकांना चहा विक्रीस देत आहे. काचेचे क्लब सर्व स्टॉलधारकांनी चहा हा काचेच्या कपातच कस्टमरांना द्यावा व सर्व ग्राहकांना नम्र विनंती, तुम्ही चहाची मागणी करताना पेपर कपात, प्लॅस्टिक कपात मागू नये, फक्त काचेच्या कपातच चहा प्यावा.
तुम्ही अंमलबजावणी करणार?
अंमलबजावणी आम्ही करणार.
आपण या ठिकाणी पाहिले की अ, प्रत्येकाची सुरुवात ही सकाळी चहाने होते, परंतु त्या चहाच्या एका घोटाबरोबर आपण आपल्या आरोग्याशी या ठिकाणी तर अ, खेळत नाही ना, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बाब छोटीशी पण एकदम आरोग्याशी निगडीत आहे आणि ह्या एका सामाजिक उपक्रमाला या ठिकाणी रोटरी क्लबने हात घातल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. जी न्यूज चॅनलसाठी गणेश जेवरे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.